नमस्कार, जिल्ह्याचं number one news channel Balaji न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यामध्ये कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या निर्भया सायकल रॅलीचं पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या उपस्थितीत सांगता समारंभ संपन्न. पीडित महिलेवर अत्याचार करणारा तासगावातील नराधम मयूर पवार याला चार दिवसांची पोलीस कोठडी. डान्स अकॅडमी पोलिसांनी केली सील. वाळवा तालुक्यातील नवखेड येथील विवाहितेच्या आत्महत्येप्रकरणी पतीला सक्त मजुरी तर सासूला सत्तर हजारांचा दंड. श्री अंबाबाईच्या तिरुपती देवस्थानकडून येणाऱ्या शालूला पाच लाखांची बोली. पुण्यातल्या व्यावसायिकांकडून मानाच्या शालूची खरेदी. आणि पलूस तालुक्यातील शाळांमध्ये भरली भेटकार्ड आकाशदिवे बनवण्याची कार्यशाळा. परीक्षेपाठोपाठ विद्यार्थ्यांना लागले दिवाळीचे वेध. बालाजी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.